मुंबई-नागपूर हिंदुहृदयसम्राट बाळासाहेब ठाकरे समृद्धी महामार्गाच्या शेवटच्या टप्प्याचं आज मुख्यमंत्री DevendraFadnavis, उपमुख्यमंत्री EknathShinde आणि उपमुख्यमंत्री AjitPawar यांच्या हस्ते भव्य लोकार्पण करण्यात आलं. इगतपुरी ते आमने भिवंडी हा अंतिम टप्पा आजपासून सर्वसामान्यांसाठी खुला करण्यात आला असून त्यामुळे mumbai ते नागपूर दरम्यानचा प्रवास अधिक वेगवान, सुलभ आणि सुरक्षित होणार आहे. यावेळी मुख्यमंत्री फडणवीस म्हणाले, महायुतीची गाडी सुसाट वेगात असून आम्ही तिघंही महाराष्ट्राच्या विकासाच्या रस्त्यावर ही गाडी चालवत आहोत. त्या महामार्गामुळे राज्याच्या औद्योगिक, आर्थिक आणि पर्यटन विकासाला नवसंजीवनी मिळणार आहे. कार्यक्रमाला मंत्री दादाजी भुसे, राज्यमंत्री मेघना बोर्डीकर आणि अनेक मान्यवर उपस्थित होते.
महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री एकनाथराव शिंदेजी, दुसरे उपमुख्यमंत्री माननीय अजितदादा पवार, या ठिकाणी उपस्थित सर्व आमचे सहकारी मंत्री, राज्यमंत्री, आमदार, पी डब्ल्यू डी विभागाचे अप्पर मुख्य सचिव, एम एस आर डी सीचे एम डी, सर्व नाशिक जिल्हा आणि ठाणे जिल्ह्याचे प्रशासनिक अधिकारी आणि उपस्थित सर्व माध्यम प्रतिनिधी, भगिनी आणि बंधूंनो, आज आमच्या महायुतीच्या सरकारकरता ही अतिशय आनंदाची गोष्ट आहे की जे स्वप्न आम्ही दोन हजार चौदा नंतर महायुतीचं सरकार आल्यावर बघितलं होतं त्याची एक प्रकारे पूर्तता आज या ठिकाणी होते. SamruddhiMahamarg हा केवळ एक रस्ता नाहीये, हा महाराष्ट्राच्या समृद्धीचा इकॉनॉमिक कॉरिडॉर आहे आणि म्हणूनच याला हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे SamruddhiMahamarg अशा प्रकारचं नामकरण हे आपण दिलेलं आहे, कारण या महामार्गाने महाराष्ट्राचं इंटिग्रेशन साधलेलं आहे. जवळपास महाराष्ट्राचे चोवीस जिल्हे या महामार्गामुळे जे एन पी टी पोर्टशी कनेक्टेड आहेत आणि लवकरच हा महामार्ग नवीन वाढवण बंदराशी देखील आम्ही कनेक्ट करणार आहोत. त्यामुळे पोर्ट लेड डेव्हलपमेंट ही महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात पोचवण्याचं काम या महामार्गाच्या माध्यमातून होणार आहे. आपल्याला कल्पना आहे की देशाचे प्रधानमंत्री माननीय नरेंद्र मोदीजी यांनी याच्या पहिल्या टप्प्याचं उद्घाटन केलं. त्यानंतर मग मुख्यमंत्री एकनाथराव शिंदेजींच्या नेतृत्वात आम्ही दुसऱ्या टप्प्याचं उद्घाटन केलं. तिसरा पंचवीस किलोमीटरचा टप्पा दादाजी भुसेंच्या नेतृत्वात त्याचं उद्घाटन झालं आणि आज जो शेवटचा टप्पा आहे याचं उद्घाटन आम्ही सगळे महाराष्ट्रातल्या महायुती सरकारचे प्रतिनिधी या ठिकाणी करतो आहोत. आता हा जो महामार्ग आहे जवळपास पंचावन्न हजार तीनशे पस्तीस कोटी रुपये खर्च करून हा महामार्ग आपण तयार केलेला आहे आणि सातशे एक किलोमीटरचा महामार्ग आहे, ज्याच्यामध्ये वेगवेगळ्या प्रकारचे उड्डाण पूल आणि डोंगर दऱ्याच्या ठिकाणी तयार केलेले वायाडक्ट याची संख्या त्र्याहत्तर आहे, सेव्हन्टी थ्री. वन्यजीवांकरता जी संरचना केली आहे, वन्यजीवांना कुठेही संचाराकरता अडचण होऊ नये, अडथळा होऊ नये म्हणून जवळपास शंभर वेगवेगळ्या संरचना या ठिकाणी तयार केल्या आहेत, <coughs> ज्यामध्ये पहिल्यांदाच देशामध्ये वन्यजीवांकरता आठ ओव्हरपास आणि ब्याण्णव अंडरपास तयार करण्यात आले आहेत. आणि आपण कॅमेरा ट्रॅपमधनं बघू शकतो की अतिशय नीट वन्यजीवांचं विचरण या ठिकाणी या ट्रॅप या अंडरपास आणि ओव्हरपासच्या माध्यमातून चाललंय. <coughs> एकूण याच्यामध्ये बत्तीस मुख्य पूल आहेत आणि तीनशे सतरा लहान पूल या महामार्गाकरता बांधण्यात आलेले आहेत. एकोणसाठ ओव्हरपास आणि दोनशे एकोणतीस अंडरपास. जितके रस्त्याच्या लगत शहरं गावं येत आहेत यांना एक तर ओव्हरपास मिळालाय किंवा अंडरपास मिळालेला आहे. सगळ्यांचं या ठिकाणी जो राईट ऑफ वे आहे तो प्रोटेक्ट करण्याचं काम आपण केलंय. याच्यामध्ये एकूण सात बोगदे केले आहेत आणि ज्या बोगद्यामध्ये आपण बसलेलो आहोत हा सर्वात मोठा जवळपास आठ किलोमीटरचा बोगदा आहे आणि देशातला आत्ताच्या परिस्थितीतला सगळ्यात रुंद बोगदा हा इगतपुरीचा बोगदा आहे. अर्थात लवकरच याचा रेकॉर्ड आपणच तोडणार आहोत. ज्यावेळी आपण पुणे मिसिंग लिंकचं काम पूर्ण करू त्यावेळी याचाही रेकॉर्ड तुटेल आणि मग जो बोगदा तयार होईल तो देशातला सगळ्यात मोठा बोगदा असेल. पण आज हा देशातला सगळ्यात मोठा बोगदा आहे. पादचाऱ्यांसाठी एकशे ऐंशी ओव्हरपास आहेत, दोनशे चोवीस अंडरपास आहेत आणि वेगवेगळ्या ठिकाणी कनेक्टिव्हिटी करता इंटरचेंज आपण बघितलं असेल, जणू काही एखाद्या कागदावर चित्र काढावं अशा प्रकारे अतिशय सुंदर असे डिझाईन केलेले इंटरचेंजेस, असे एकूण पंचवीस इंटरचेंज आपल्याला या ठिकाणी या समृद्धी महामार्गामध्ये पाहायला मिळतात. आपण अकरा डिसेंबरला पहिला टप्पा केला, सव्वीस मेला दुसरा टप्पा केला, अकरा डिसेंबर बावीस, सव्वीस मे तेवीसला दुसरा टप्पा, चार मार्च चोवीसला तिसरा टप्पा आणि आज अंतिम टप्प्याचं आपण काम पूर्ण केलंय. हा जो शेवटचा टप्पा आहे हा शेव शहात्तर किलोमीटरचा आहे. याच्यामध्ये एकूण पाच जुळे बोगदे ज्याची एकूण लांबी अकरा किलोमीटर आहे. यातला सर्वात लांब बोगदा ज्याच्यामध्ये आपण आता आहोत आणि जे लोक आमच्यासोबत ट्रॅव्हल करत होते त्यांनी बघितलं की याच्यामध्ये फायर सिस्टीम अशी तयार केलेली आहे की ज्यावेळी टेम्परेचर साठ डिग्रीपर्यंत जाईल ऑटोमॅटिक त्या ठिकाणी पाणी पडणं, पाऊस पडणं चालू होतं आणि लागलेली आग किंवा तशा प्रकारची परिस्थिती ही काबूमध्ये येते. टेम्परेचर तीस वर आलं की ऑटोमॅटिक ते बंद होतं. म्हणजे शंभर टक्के पूर्णपणे ऑटोमॅटिक फायरप्रूफ सिस्टीम याच्यामध्ये केली आहे. आणि ठिकठिकाणी रेस्क्यूच्या दृष्टीनं दोन्ही बोगद्यांना जोडणारे त्या ठिकाणी जोड बोगदे तयार केलेले आहेत. म्हणजे एखाद्या ठिकाणी ॲक्सिडेंट झाला आणि रेस्क्यू करायचं असेल तर त्या जोड बोगद्यातनं आपल्याला रेस्क्यू करता येतं, अशा प्रकारची त्या ठिकाणी व्यवस्था केली आहे. आता आपण जर बघितलं तर जवळपास सोळा दुहेरी वायाडक्ट या रस्त्यावर आपण केले, ज्यातला सगळ्यात लांब वायाडक्ट जो आहे हा दोन पॉईंट अठ्ठावीस किलोमीटरचा आहे. एका वायाडक्टवर आपण थांबलो होतो, त्या ठिकाणी आपण सगळ्यांनी बघितलं किती खालपर्यंत आपण त्या ठिकाणी गेलेलो आहोत. आणि या शहात्तर किलोमीटरमध्ये तीन प्रमुख इंटरचेंजेस आहेत, इगतपुरी, खुडघर आणि आमणे. आपण जर बघितलं तर जवळपास स्थानिक प्रजाती वापरून तेहतीस लाखाहून अधिक रोपांची लागवड समृद्धी महामार्गांवर कर-, करण्यात आलेली आहे. आणि आता कालच आम्ही आपल्या वन विभागाला हे आदेश दिलेले आहेत, समृद्धी महामार्ग असेल, पालखी मार्ग असतील, इतर मार्ग असतील, याच्यावर मोठ्या प्रमाणात वृक्षारोपण करण्याचं मॅन्डेट हे आपण वन विभागाला दिलंय.
आपल्याला मी वन्यजीवाकरता काय केलंय सांगितलंय. सगळ्यात महत्त्वाचं, प्रत्येक पाचशे मीटरवर जल पुनर्भरणाची व्यवस्था या ठिकाणी केली आहे. म्हणजे पाऊस पडल्यानंतर ऑटो रिचार्ज किंवा वॉटर रिचार्ज जो आपण करतो त्याची व्यवस्था दर पाचशे मीटरवर या रस्त्यावर करण्यात आलेली आहे. आणि हा रस्ता करताना एक हजार शेततळी आपण तयार केलेली आहेत. रस्त्याचं मातीकाम चालू असताना जे काही खोदकाम केलं त्यात एक हजार शेततळी ही आपण तयार केलेली आहेत. याच्यामध्ये दोनशे मेगावॅट सौर ऊर्जा निर्माण करण्याची योजना आपण तयार केली आहे, ज्यातल्या पस्तीस मेगावॅटचं आपलं ऑलरेडी काम सुरू झालेलं आहे आणि पलीकडे पाचशे मेगावॅटपर्यंत या ठिकाणी आपण सौर ऊर्जा निर्मिती करू शकतो. जवळपास बावीस ठिकाणी सुविधा केंद्र तयार करण्याचा निर्णय आपण घेतलेला आहे. आणि याच्यामध्ये आपल्याला माहिती आहे जी टोलची प्रणाली आहे ती पण या ठिकाणी इलेक्ट्रॉनिक पद्धतीची आहे. एकसष्ट टोल प्लाझा आहेत, पण पूर्ण रोडवर आपल्याला कुठेही त्या ठिकाणी थांबावं लागत नाही अशा प्रकारची त्याची इंटरचेंजेसवर व्यवस्था आपण केलेली आहे. आणि संपूर्ण रोडवर चौदाशे किलोमीटरचं फायबर ऑप्टिक आपण टाकलेलं आहे. त्यामुळे हा स्मार्ट रोड म्हणून या ठिकाणी विकसित करण्यात येतो आहे. शंभर टक्के सगळ्या प्रणाली या ठिकाणी पूर्ण झाल्यानंतर हा इन्सिडेंट फ्री किंवा ॲक्सिडेंट फ्री कसा होईल या संदर्भातली टेक्नॉलॉजी आपण वापरायचा निर्णय हा या ठिकाणी केलेला आहे. सगळ्यात महत्त्वाचं, आपण ज्यावेळेस याचं काम सुरू केलं त्याचवेळी आपण गेलला विनंती केली होती आणि गेलनी आपण राईट ऑफ वे दिला, एक संपूर्ण गॅस पाईपलाईन या ठिकाणी टाकलेली आहे. त्यामुळे ही अगदी कोकणापासनं तर नागपूरपर्यंत आणि पुढे गडचिरोलीपर्यंत ही सगळी गॅस पाईपलाईन जाणार आहे. आणि जेवढे जिल्हे या रस्त्यालगत येतात तिथल्या उद्योगांना गॅस देण्याचं काम या पाईपलाईनच्या माध्यमातून आपल्याला करता येणार आहे. त्यामुळे पलीकडच्या काळामध्ये ज्यावेळी आपण गडचिरोली स्टील सिटी तयार करतो तिथेही कोळशाच्या ऐवजी गॅस वापरला गेला पाहिजे अशा प्रकारचा.